नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांची सेवा झाली असेल तर काहींची बाकी असेल, पण काही ना काहीतरी सर्वांनी आज आपल्या गुरुसाठी, आपल्या स्वामींसाठी सेवा करणे गरजेचे आहे. इथे तुम्ही बघू शकता, मी एकदम साध्या पद्धतीने पूजा मांडणी केलेली आहे. इथे मी एक तेलाचा दिवा प्रज्वलित केला आहे आणि इथे बघू शकता या साईडला तुपाचा दिवा प्रज्वलित केला आहे. इथे आहे छोटीशी लक्ष्मीची मूर्ती, इथे स्वामी महाराजांची छोटीशी मूर्ती, तिलासुद्धा अभिषेक घालून घेतलेला आहे. आणि इथे आहे आपल्या महाराजांचा फोटो. फोटो स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. हिना अत्तर अष्टगंध लावून घेतलेला आहे. स्वामींच्या मूर्तीला पाण्याने अभिषेक घातलेला आहे आणि स्वच्छ पुसून ठेवलेली आहे. मी ही पूजा मांडणी सकाळीच करून ठेवलेली आहे. इथे धूपदीप अर्पण केलेले आहेत. माझ्याकडे जी कोणती फुले आहेत ती मी महाराजांना समर्पित केलेली आहेत. नैवेद्य ठेवलेला आहे. नैवेद्यात तुळशीपत्रसुद्धा ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने जशी जमेल तशी पूजा मांडणी केलीच असेल. बघा, वर्षातून आपण किती दिवस आपण ही सेवा करतो, काय करतो, दररोज किती करतो हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही किती मनाने, शुद्ध मनाने सेवा करताय इथे तुमचे भाव महत्त्वाचे असतात. आपण दररोज काही ना काहीतरी गाराणे स्वामी महाराजांजवळ गात असतो, पण आपण थोडा वेळ सेवेसाठी सुद्धा देणे खूप गरजेचे आहे. आता बघा, एका ताईचा अनुभव आहे की त्यांच्या मुलीच्या नोकरीविषयी त्या फार चिंतित होत्या. बरेच दिवस झाले तरीसुद्धा त्यांच्या मुलीला मनासारखा जॉब मिळत नव्हता. शिक्षणसुद्धा पूर्ण झालेलं होतं आणि ती नोकरीसाठी सुद्धा खूप धडपडत होती. पण महाराजांच्या कृपेने त्यांच्या मुलीला तिच्या मनासारखा खूप छान जॉब लागला आहे आणि ती आता कामावर आहे. तिला तिच्या मनासारखं पेमेंटसुद्धा मिळत आहे. तर बघा, आपण सेवेत असलो ना की आपल्या मनासारखं घडतं. आधी थोडा वेळ लागतो, पण स्वामी महाराज आपल्या इच्छा पूर्ण करत असतात. आता बघा, आपण सेवेला लागलो की महाराजांना काही ना काहीतरी म्हणत असतो, स्वामी हे असं करा, ते तसं करा, हे असं होऊ द्या, ते तसं होऊ द्या. आणि आपल्या मनासारखं जर झालं नाही तर आपला विश्वास लगेच डगमगतो. पण तसं होऊ देऊ नका, कारण बघा, स्वामी महाराज आपण जे काही बोलतो, आपण जे काही वागतो ते सगळं बघत असतात, सगळं ऐकत असतात. पण योग्य वेळ आली तरच आपल्याला आपलं मागणं ते पूर्ण करत असतात. त्यासाठी योग्य वेळ येण्याची आपण वाट बघावी.
काय म्हणतो बघा, तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही, तसंच आहे. आपण थोडी सेवा केली की आपली मागणी, आपली इच्छा लगेचच पूर्ण होत नाही. त्यासाठी योग्य वेळ आणि काळ दोन्हीही यावा लागतो, तेव्हाच आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. बरीच लोकं सेवेत येतात आणि सेवा सोडून देतात, त्यांचा विश्वास राहत नाही. पण तसं करू नका. बघा, सेवा जरी तुम्हाला जमली नाही तरीसुद्धा नामस्मरण मात्र करत राहा, कारण स्वामी हे आपले गुरु आहेत. आपल्यावर जर देव कोपला तर त्यातून आपल्याला बाहेर गुरु काढतो, पण गुरु जर कोपले तर देवसुद्धा काही करू शकत नाहीत. म्हणून तुम्ही विश्वास ठेवा, दररोज नामस्मरणात राहा आणि तुमची जी कोणती नित्यकामं आहे ती तुम्ही करत जा. माणसाने नेहमी सत्कर्म असावी, म्हणजे नेहमी चांगली कर्म करत राहावी. दुसऱ्याला खोटं बोलू नये, ओरडू नये किंवा एखाद्याकडून धन लुबाडू नये. कोणतीही गोष्ट आपल्या हक्काची आणि कष्टाची असावी, त्याचं फळ माणसाला नेहमी चांगलंच मिळत असतं. बऱ्याच सेवेकरांचा अनुभव आहे की आपण एखादं मागणं मागितल्यानंतरनं थोडा वेळ लागतो, तर तो वेळ का लागतो? कारण माणसाचं जर मागील कर्म दूषित असेल, वाईट असेल तर त्याला त्याचं फळ मिळायला, म्हणजे चांगल्या गोष्टीचं फळ मिळायला त्याला थोडा वेळ लागतो. कारण सेवेत आल्यानंतरनं काय होतं, आपली जी काही मागील कर्म आहे ती स्वच्छ धुतली जातात, म्हणजे ती कर्म आपल्याकडून पूर्ण पार पाडून घेतात महाराज, आणि त्यानंतरनं आपल्याला त्याचं फळ मिळत राहतं. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सेवेत आल्यानंतरनं थोडा संयम ठेवावा लागेल. मागची कर्म सगळी आपली जी काही कर्म आहे ती पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला चांगल्या गोष्टीचं फळ मिळत राहतं. त्यासाठी तुम्हाला थोडा वेळ वाट बघावं लागणार आहे, संयम ठेवावं लागणार आहे आणि तुमचं डोकं शांत ठेवावं लागणार आहे. आणि तुम्ही जे कोणतं कर्म करता, काम करता, त्यात तुम्हाला नामस्मरण करत राहायचं आहे. नामस्मरणाने काय होतं, मन शांत राहतं, इकडे तिकडे भटकत नाही, तुमच्या ज्या कोणत्या अपेक्षा आहेत त्या जास्त वाढत नाहीत. आता बघा, एखाद्या गोष्टीसाठी, एखाद्या वस्तूसाठी आपण जर एखाद्याकडनं अपेक्षा ठेवली आणि ती जर पूर्ण झाली नाही की माणूस नाराज होतो, वाईट वाटतं, अपेक्षा भंग पावतात आणि मग खूप वाईट वाटतं. त्यासाठी कोणाकडून काहीच अपेक्षा ठेवू नका, कोणावर विश्वास जास्त ठेवू नका. ठेवायचा असेल तर आपल्या स्वामी महाराजांवरच ठेवा, कारण या जगाचे चालक, मालक, पालक, ब्रह्मांडांचे नायक आहेत. आणि तुम्ही जर त्यांच्यावर विश्वास ठेवला, सेवा केल्या तर तुम्ही बाहेरच्या जगात तुम्ही कधीच फसणार नाही आणि कोणाच्याही हातापाया पडण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही. त्यामुळे तुम्ही सेवेत राहा, सेवा करत राहा, तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही सेवा करत राहा. आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो त्यावेळेस एक चक्र आपल्या भोवती वलय चक्र तयार होतं आणि मग काय होतं, वाईट कर्म, दूषित कर्म आपल्यापर्यंत पोचत नाही. म्हणजे बघा, वाईट विचार आपल्यापर्यंत येत राहत नाहीत. आपण नेहमी पॉझिटिव्ह राहतो, निगेटिव्ह ओरा आपल्याकडे राहत नाही. आणि एखादी व्यक्ती बघा येऊन गेल्यानंतर आपल्या घरात वाद विवाद, कलह, भांडणे होत राहतात. मग काय होतं, माणूस बोलताना त्याच्या मनात एक असतं आणि ओठात एक असतं. आपलं दुःख तो रडून ऐकतो आणि बाहेर मात्र जगाला तो हसून सांगत असतो. कोणाला कोणाचं काहीही पडलेलं नसतं. वाईट वाटतं ते फक्त आपल्या आईवडिलांना, आपल्या गुरूंना, आणि मग त्यांची धडपड चालू असते ह्यातून आपल्याला बाहेर काढायला. त्यासाठी सेवेत राहा, महाराजांवर विश्वास ठेवा, सेवा करा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.